विधानसभा निवडणुकीपूर्वी शहरातील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघतंय. गेल्या महिन्यातच मराठा आरक्षण शांतता रॅलीची शहरात सांगता झाली, तर बुधवारी आरक्षण बचाव यात्रेचा समारोप येथे झाला. आता प्रहारनेही दिव्यांग बांधव, शेतकरी, कामगार यांच्यासाठी नऊ ऑगस्टला आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. या आंदोलनात दोन लाखांपेक्षा जास्त नागरिक सहभागी होणार असल्याचा दावा करण्यात आल्याने या आंदोलनाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर शहर हे विविध राजकीय पक्ष संघटनांसाठी कायमच विशेष राहिले. मोठमोठी आंदोलने, मूक मोर्चा यांचे केंद्रबिंदू हे शहर राहिले आहे. गेल्या महिन्यातच शहरातील क्रांती चौक येथे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सभा घेत मराठा आरक्षण शांतता रॅलीची शहरात सांगता केली होती. तर बुधवारी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेचा समारोप देखील या शहरात करण्यात आला. आता प्रहारने देखील आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शुक्रवारी दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर, कामगारांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चाची सुरुवात क्रांती चौकापासून होणार असून विभागीय आयुक्तालयावर या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चात हजारो दिव्यांग बांधव आणि शेतकरी, कामगार मिळून दोन लाखांपेक्षा जास्त नागरिक सहभागी होणार असल्याचा दावा यावेळी करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शहरात ठिकठिकाणी बॅनर, होर्डिंग लावण्यात आले आहे. असं असलं तरीही विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल अजून वाजलेला नसताना राजकीय पक्ष आपापली ताकद दाखवत तर नाही ना, असं बोललं तरी वावगं ठरू नये.